32 रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय चुरशीची लढत झाली असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सुनील तटकरे तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून अनंत गीते यांच्यामध्ये लढत होती. या लढतीत सुनील तटकरे यांचा 87,392 मतांनी विजय झालेला आहे. मात्र असं असलं तरीही ज्या प्रकारे रायगड जिल्ह्यात सुनील तटकरे यांनी लीड घेतलं ते लीड रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभेत व गुहागर विधानसभेत मिळालं नाही. तर अनंत गीते यांना दापोली विधानसभेत व गुहागर विधानसभेमध्ये लीड मिळाल्याने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत वेगळी राजकीय समीकरणं पाहायला मिळणार आहेत. आपण एक नजर टाकणार आहोत ग्राफिकच्या माध्यमातून 32 रायगड लोकसभा निवडणुकीच्या विधानसभा निहाय संपूर्ण निकालावरती. 32 रायगड लोकसभा मतदारसंघाचं एकूण झालेलं मतदान हे 10,13,272 आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनील तटकरे हे 87,392 मतांनी विजयी झाले. आपण जर 32 रायगड लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर एकूण 6 विधानसभा या 32 रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये येतात. त्यामध्ये पेण विधानसभा, अलिबाग विधानसभा, श्रीवर्धन विधानसभा, महाड विधानसभा, दापोली विधानसभा आणि गुहागर विधानसभा या 6 विधानसभांचा सहभाग हा 32 रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. आपण पेण विधानसभेचा जर विचार केला तर तिथलं एकूण मतदान 1,95,653 झालं आहे. तर सुनील तटकरे यांना पेण विधानसभेमध्ये 1,12,995 मतदान झालं आहे. तर अनंत गीते यांना 66,059 मतदान झालं आहे. एकूण जर मताधिक्य पाहिलं तर 46,936 हे एवढं मताधिक्य पेणमध्ये सुनील तटकरे यांना मिळाले. आपण अलिबाग विधानसभेचा विचार केला तर अलिबाग विधानसभेमध्ये एकूण मतदान 1,98,318 इतकं आलं आहे. तर सुनील तटकरे यांना 1,12,654 मतदान हे अलिबागमध्ये झालं आहे. तर अनंत गीते यांना 73,658 मतदान हे अलिबागमध्ये झालं आहे. सर्वाधिक मताधिक्य या ठिकाणी 38,996 हे सुनील तटकरे यांना या ठिकाणी मिळालेलं पाहायला मिळते. आपण श्रीवर्धन विधानसभेचा विचार केला तर श्रीवर्धन विधानसभेमध्ये एकूण मतदान हे 1,55,254 इतकं आलं. त्यामध्ये सुनील तटकरे यांना श्रीवर्धन विधानसभेमध्ये 86,902 मतं मिळाली आहेत. तर अनंत गीते यांना 57,030 मतं मिळाली आहेत. मताधिक्य यामध्ये 29,872 एवढं सुनील तटकरे यांना श्रीवर्धनमध्ये मिळाले. आपण महाड विधानसभेचा विचार केला तर महाड विधानसभेमध्ये 1,63,696 एकूण मतदान झालं आहे. यामध्ये सुनील तटकरे यांना 77,877 मतं पडली आहेत. तर अनंत गीते यांना 75,261 मतं पडली आहेत. मताधिक्य या ठिकाणी 3,616 हे सुनील तटकरे यांना या ठिकाणी पाहायला मिळतंय.
आपण दापोली विधानसभेचा विचार केला तर दापोली विधानसभेमध्ये एकूण मतदान हे 1,60,778 इतकं आलं आहे. सुनील तटकरे यांना दापोली विधानसभेमध्ये 69,071 मतं मिळाली आहेत, तर अनंत गीते यांना दापोली विधानसभेमध्ये 77,503 मतं मिळाली आहेत. मताधिक्य जर आपण पाहिलं तर 8,432 मतांचं मताधिक्य यावेळेला अनंत गीतेंना दापोली विधानसभेमध्ये मिळालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण गुहागर विधानसभेचा विचार केला तर गुहागर विधानसभेमध्ये एकूण मतदान हे 1,35,877 झाले. यामध्ये सुनील तटकरे यांना गुहागर विधानसभेमध्ये 47,030 मतं पडली आहेत, तर अनंत गीते यांना 74,674 मतं पडली आहेत. मताधिक्य पाहिलं तर 27,596चं मताधिक्य या ठिकाणी गुहागर विधानसभेमध्ये अनंत गीतेंना या ठिकाणी मिळालेलं आहे. आपण पोस्टलचा जर विचार केलात तर पोस्टलमध्ये एकूण मतदान हे 5,517 झालं आहे. सुनील तटकरे यांना 1,023 मतं पडली आहेत, तर अनंत गीते यांना 2,431 मतं पडली आहेत. मताधिक्य पाहिलं तर 608चं मताधिक्य पोस्टलमध्ये अनंत गीतेंना आपल्याला पाहायला मिळतंय. सुनील तटकरे यांना पेण, अलिबाग, श्रीवर्धन, महाड येथे चांगल्या प्रकारचं लीड मिळाले आणि अनंत गीते यांना दापोली, गुहागर येथे चांगल्या प्रकारचं लीड मिळाल्याचं पाहायला मिळतंय. 32 रायगड लोकसभा मतदारसंघाचा आपण एकंदरीत विचार केला तर रायगड जिल्ह्यामध्ये सुनील तटकरे यांना लीड मिळाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र अनंत गीते यांना रत्नागिरी जिल्ह्यातल्या गुहागर आणि दापोलीमध्ये सर्वाधिक लीड असल्याचं पाहायला मिळतंय, कारण दापोली विधानसभेमध्ये 8,432 मतांचं लीड हे अनंत गीतेंना आहे, तर गुहागरमध्ये 27,596 मतांचं लीड हे अनंत गीतेंकडे आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये दापोली आणि गुहागर मतदारसंघामध्ये वेगळी राजकीय समीकरणं आपल्याला पाहायला मिळू शकतात.